नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, कांदा निर्याती बंदी संदर्भातील सविस्तर संपूर्ण महत्त्वाची अपडेट आपण बघणार आहोत. कांदा निर्यात बंदीमुळे शेतकरी बांधव मतदान बंदी, <clears throat> market बंदी करणार आहेत. कांदा निर्यात बंदी उठणार आहे का, त्यासंबंधीची सविस्तर महत्त्वाची बातमी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि कांदा निर्यात बंदी उठली या संदर्भात एक महत्त्वाची सूचनासुद्धा महाराष्ट्रातील कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी द्यायची आहे. त्या संबंधाची सविस्तर महत्त्वाची बातमी शेवटपर्यंत नक्कीच बघा. आणि महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेने ही महत्त्वाची सूचना दिली, शेवटपर्यंत नक्कीच ही बातमी बघा, काय सूचना आहे कांदा निर्यात बंदी उठली या संदर्भात. त्याच मित्रांनो, या ठिकाणी बघितलं, भारत सरकारकडे नेपाळने कांदा पाठवण्याची मागणी केली. या ठिकाणी बघितलं, नेपाळमध्ये कांद्याचा मोठा मोठा तुटवडा जाणवल्यामुळं <clears throat> या ठिकाणी भारताकडं कांदा या ठिकाणी भारताने कांदा निर्यात करण्यासाठी नेपाळमध्ये या ठिकाणी नेपाळ सरकारने आयातीची मागणी करण्यात आलेली आहे. त्यासंबंधीची सुद्धा महत्त्वाची बातमी बघणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून दोस्ताला बेल आयकन म्हणजे घंटा वाजवू नका, जेणेकरून माझ्याकडे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचत असते. अगोदर कांदा निर्यात बंदी उठली या संदर्भात सविस्तर महत्त्वाची बातमी काय आलेली आहे थोडक्यात संपूर्णपणे जाणून घेत आहोत. चला तर मित्रांनो, सुरुवात करतो आहे. स्क्रीन शकता, कांदा निर्यात बंदी उठली आहे आणि 1 जानेवारीपासून कांदा निर्यात सुरू होईल अशी TV9च्या जुन्या बातमीचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर कालपासून प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे, फिरत आहे. ही बातमी 2020 मधील आहे, परंतु कोणीतरी खोडसाळपणाने आता ही जुनी बातमी सोशल मीडियावर टाकली आहे. आताची कांदा निर्यात बंदी अजून कायम आहे. सरकारने कांदा निर्यात बंदी तातडीने उठवावी यासाठी पाठपुरावा सुरू आहे. महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटना. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी बघितलं, कांदा निर्यात बंदी उठली अशी TV9ची जुनी बातमी आहे 2020 सालाची आणि ती कोणीतरी खोडसाळपणाने या ठिकाणी व्हायरल केलेली आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांना वाटते कांदा निर्यात बंदी 1 जानेवारीपासून उठणार आहे, परंतु ती जुनी बातमी आहे. मागील जी काही निर्यात बंदी सरकारने केली होती तेव्हाची ती बातमी असल्याकारणानं शेतकरी मित्रांनो या ठिकाणी मागील बातमी आहे. त्याचबरोबर मित्रांनो, निर्यात बंदी करणाऱ्यांना मतदान बंदी. बघू शकता, Nashik जिल्ह्यामध्ये एका गावामध्ये शेतकऱ्यांनी या ठिकाणी बॅनर लावून थेट सरकारला इशारा दिला आहे, जर तुम्ही कांदा निर्यात बंदी आमच्यासाठी केली तर आम्ही मतदान बंदी तुमच्यासाठी केली आहे, असं त्यांनी बॅनरच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं आहे. निर्यात बंदी करणाऱ्यांना मतदान बंदी, जय जवान जय किसान. ज्यांनी आमच्या शेतमालाची माती केली त्यांना मातीत गाडल्याशिवाय राहणार नाही, असल्या प्रकारचं बोर्ड, अशा प्रकारचं बोर्ड या ठिकाणी लावून महाराष्ट्रातील Nashik जिल्ह्यातील जे काही चांदवड तालुका आहे आणि चांदवड तालुक्यामधील सेलू गावामध्ये शेतकरी बांधवांनी अशा प्रकारचा निषेध करत या ठिकाणी बोर्ड लावून कांदा निर्यात बंदी करणाऱ्या सरकारवर मतदान बंदी करणार असल्याचा इशारा देत बॅनर लावत या ठिकाणी त्यांनी सांगितलं आहे. परंतु <clears throat> या ठिकाणी बघितलं अशा प्रकारचं बॅनर लावून आणि अशा प्रकारचं या ठिकाणी काम करून सरकारला त्याचा काहीही परिणाम होणार नाही. त्यामुळे या ठिकाणी बघितलं तर असे बॅनर लावून आपला काहीतरी फायदा व्हावा यासाठी आपण सर्वांनी एकजूट होऊन कांदा या ठिकाणी स्वतःसाठीच पिकवायचा, स्वतःसाठीच आपण खायचा असा जर निर्णय घेतला आणि देशामध्ये कांद्याचा तुटवडा निर्माण केला तर नक्कीच हे सरकार वठणीवर येईल. कांद्याचे 5 नाही, 10 नाही, 50 नाही, 70, 80, 90 रुपयांना आपण ज्या भावाने म्हणेल त्या भावाने कांदा खरेदी करायला तयार होईल. परंतु आपण काय करतो आहोत, <coughs> कांदा पिकवतोय अमाप आणि मग त्याची किंमत सध्या मार्केटमध्ये नाही आणि सरकारला वाटतं आपण निर्णय बदलू, मग शेतकऱ्यांच्या हातात काय, अशी स्थिती निर्माण होती आहे. आणि या ठिकाणी बघू शकता सेलू तालुका, चांदवड, जिल्हा नाशिक. केंद्र सरकारने कांदा निर्यात बंदी केल्यानंतर शेतकऱ्यांमध्ये तीव्र नाराजी निर्माण झाली आहे. या नाराजीचा परिणाम आता गावोगावी दिसू लागला आहे. काही ठिकाणी आंदोलने निषेध व्यक्त केली जात आहे. मात्र सेलू या गावी संतापलेल्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी निर्यात बंदी करणाऱ्यांना मतदान न करण्याचे आवाहन करणारा फलक लावला आहे. आगामी निवडणुकामध्ये याचे प्रतिबिंब उमटण्याचे संकेत मिळू लागले आहे. शेतकरी मित्रांनो, ही अत्यंत महत्त्वाची आणि मोठी बातमी आहे कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी, जी तुमच्यापर्यंत पोहोचली आहे. जास्तीत जास्त महाराष्ट्रातील कांदा उत्पादक शेतकरी बांधवापर्यंत पोहोचवा. आणि तिसरी महत्त्वाची मोठी बातमी म्हणजे या ठिकाणी बघू शकता, नेपाळची भारत सरकारकडे कांदा पाठवण्याची मागणी. नेपाळमध्ये कांद्याचा तुटवडा निर्माण झाल्यामुळे या ठिकाणी भारत सरकारने कांदा निर्यात बंदीचा निर्णय घेतल्याने शेजारील देशाच्या अडचणीमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. आणि या <clears throat> निर्णयामुळे नेपाळसह शेजारील देशामध्ये कांदा दरात मोठी वाढ झाली आहे. नेपाळ हा अन्नधान्यासह कांदा आणि अन्य भाजीपाल्यासाठी पूर्ण भारतावर अवलंबून आहे आणि तो असणार आहे, कारण की शेजारील राष्ट्र आहे, त्यामुळे ते आजूबाजूच्या मोठ्या राष्ट्रावर अवलंबून असतात. नेपाळ सरकारने भारत सरकारच्या कांदा निर्याती बंदीच्या निर्णयामुळे चीनमधून कांदा मागवण्यात आला होता. कांदा मात्र हा कांदा चवीला चांगला नसल्याने या ठिकाणच्या सरकारने, या ठिकाणच्या व्यापाऱ्यांनी, या ठिकाणच्या निर्यातदारांनी सांगितलं आहे.
चीनमधून कांदा <clears throat> मागवला, मात्र हा कांदा चवीला चांगला नसल्याने नेपाळकडून त्याची आयात थांबवण्यात आली असून भारताकडे कांदा निर्यात पूर्ववत करण्यासाठी नेपाळ सरकारकडून विनंती केली जाणार आहे. नेपाळ सरकारच्या उद्योग मंत्र्याकडून अधिकृतरित्या भारत सरकारला ही विनंती करण्याबाबत स्थानिक वृत्तपत्रांना म्हटले आहे. नेपाळमधील आघाडीच्या वृत्तपत्राने दिलेल्या वृत्तानुसार नेपाळ सरकारच्या उद्योग मंत्र्यांच्या अधिकाऱ्यांनी म्हटले आहे की भारतीय कांदा व्यापाऱ्यांना विनंती करत नेपाळ सरकार लवकरच भारत सरकारला कांदा निर्यातीसाठी राजी करणार आहे. भारतात गहू आणि तांदळावर निर्यात बंदी करताना असताना देखील भारत सरकारकडून नेपाळला गहू आणि तांदळाची निर्यात सुरू आहे. अगदी त्याच पद्धतीने कांदा पुरवठा करण्यासाठी नेपाळ सरकारने भारताला राजी करणार आहे, असे या अधिकाऱ्यांनी वृत्तात म्हटले आहे. 8 डिसेंबर 2023 रोजी या ठिकाणी बघितलं, केंद्र सरकारने कांदा निर्यात बंदीचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे नेपाळमध्ये कांदा तुटवडा निर्माण झाला असून दरवाढ आटोक्यात आणण्यासाठी नेपाळ सरकारने भारत सरकारला ही विनंती करणार आहे. <clears throat> चिनी कांद्याला चव नाही. नेपाळने चीनकडून आपल्या भारतातून कांदा निर्यात बंदी केली, त्यावेळेस त्यांनी चीनमधून कांदा मागवला, परंतु त्या कांद्याचं झालं तरी काय, आता का मागवत नाही ते? तर या ठिकाणी बघू शकता, चिनी कांद्याला चव नाही. भारतीय कांदा चिनी कांद्यापेक्षा महाग असूनही नेपाळी बाजारात लोकांची त्यांना मोठी पसंती मिळत आहे. भारतीय कांद्याची चीनपेक्षा किंमत या ठिकाणी भारतीय कांदा चिनी कांद्यापेक्षा महाग असूनही नेपाळी बाजारात लोकांची त्यांना मोठी पसंती आहे. नेपाळ चीनकडून काही प्रमाणात कांदा मागवत आहे, मात्र त्या कांद्याला चव नसल्यामुळे ग्राहक त्यांची खरेदी करण्यास नापसंती दर्शवत आहे. वृत्तात म्हटल्याप्रमाणे नेपाळी व्यापाऱ्यांचे म्हणणे आहे <clears throat> की चीनच्या कांद्याला चांगली चव नाही, त्यामुळे नेपाळी बाजारात ग्राहकाकडून चिनी कांद्याला मागणी नाही. चिनी कांद्याला या ठिकाणी बघितलं शेतकरी मित्रांनो, महत्त्वाचा मुद्दा म्हणजे चीनच्या कांद्याला चांगली चव नाही, त्यामुळे नेपाळी बाजारात ग्राहकाकडून चिनी कांद्याला मागणी नाही. नेपाळी ग्राहक जास्त किंमत देऊनही आपल्याकडील शिल्लक साठ्यातील भारतीय कांदा खरेदी करत आहे. त्यामुळे भारत सरकारने नेपाळ सरकारची विनंती मान्य न केल्यास नेपाळमध्ये मोठी कांदा टंचाई निर्माण होण्याची शक्यता त्यांनी सांगितली आहे. नेपाळने चीनकडून मोठ्या प्रमाणात नेपाळ सरकारने चीनकडून या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कांदा आयात सुरू केली ही तरी दुसऱ्या वाहतुकीमुळे तो मिळण्यास विलंब होणार आहे. भारत सरकारने कांदा निर्यात बंदीचा निर्णय घेतल्यानंतर मागील आठवड्यात नेपाळमध्ये 1 किलो कांद्यासाठी ग्राहकांना 200 रुपये मोजावे लागत होते. मात्र या ठिकाणी बघितलं, मात्र नेपाळ सरकारने आपला राखीव कांदा साठा खुला केल्याने हेच दर आता 160 रुपये प्रति किलोपर्यंत खाली आले आहे. सप्टेंबर 2019मध्येही भारत सरकारने पूर्णतः कांदा निर्यात बंदीचा निर्णय घेतला होता. <coughs> त्यावेळी या ठिकाणी बघितलं, नेपाळमध्ये कांद्याचे दर प्रति किलो 250 रुपयापर्यंत वाढल्याचे पाहायला मिळाले होते. सद्यस्थिती वस्तुस्थिती. हा व्हिडिओ जर आवडला असेल नक्कीच लाईक तुम्ही केला असणार आहे. चॅनलवरती नवीन चॅनलला सबस्क्राईब केलं असणार आहे. धन्यवाद मित्रांनो. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला माहिती पूर्ण कांदा बाजारभावाचे अपडेट्स तोपर्यंत इथे थांबतो आहे. जय महाराष्ट्र, जय श्री धन्यवाद. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब कमेंट करा. असणार तर भेटूया अशा का माहितीपूर्ण कांदा बाजारभावाचे अपडेट्स. तोपर्यंत इथेच थांबतो आहे. जय महाराष्ट्र, जय शिवराय, धन्यवाद. नक्कीच सबस्क्राईब, जास्तीत जास्त कमेंट करायला विसरू नका. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये अशा का माहितीपूर्ण कांदा बाजारभावाचे अपडेट्स. तोपर्यंत इथेच थांबतो आहे. जय महाराष्ट्र, जय शिवराय, धन्यवाद. सबस्क्राईब आणि कमेंट करा.